शौर्य आणि सेवा! 26/11च्या हुतात्म्यांना नंदुरबार पोलिसांची रक्तदानातून अनोखी श्रद्धांजली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्यासह अधिकारी व अंमलदारांचा उत्स्फूर्त सहभाग. दीपक गोसावी. नमस्कार. देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या शूरवीरांच्या स्मृतींना उजाळा देत नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने आपली सामाजिक बांधिलकी आणि माणुसकीची भावना सिद्ध केली आहे. 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबई येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या हुतात्म्यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी पोलीस मुख्यालय नंदुरबार येथे एका भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा मुख्य उद्देश शहीद जवानांना आदरांजली वाहणे आणि त्याचबरोबर रक्तदान करून गरजूंना जीवदान देण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करणे हा होता. पोलीस दल केवळ कायदा आणि सुव्यवस्था राखणारे दल नव्हे, तर संकटात समाजाच्या मदतीला धावून जाणारे संवेदनशील घटक देखील आहे, हे या कृतीतून दाखवून दिले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या विशेष उपस्थितीत आणि जिल्हा रुग्णालयाच्या सहकार्याने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी शिबिराला भेट दिली इतकेच नव्हे, तर स्वतः रक्तदान करून एक आदर्श घालून दिला. त्यांनी जिल्हा पोलीस दलातील जास्तीत जास्त अधिकारी, अंमलदार आणि कार्यालयीन स्टाफ यांना रक्तदान करण्यासाठी प्रोत्साहित केले, ज्यामुळे पोलीस दलातील सहभाग अत्यंत उत्स्फूर्त राहिला. कार्यक्रमावेळी अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय अनिल पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, तसेच जिल्हा रक्तसंक्रमण अधिकारी डॉक्टर रमा वाडीकर व इतर वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात विविध पोलीस ठाणे, कार्यालय शाखा तसेच पोलीस मुख्यालय येथील पोलीस अधिकारी, अंमलदार आणि मंत्रालयीन स्टाफ अशांनी स्वेच्छेने सहभाग घेतला. नंदुरबार पोलीस दलाच्या या उपक्रमाने शहीद वीरांना योग्य श्रद्धांजली अर्पण केली असून त्यांच्या या संवेदनशील कृतीमुळे जनमानसात पोलिसांची प्रतिमा अधिक उंचावली आहे.